ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल जाणीव मराठी.
या सर्वच मान्यवरांना विनंती करते, कृपया आपण दीप प्रज्वलन करून आजच्या या स्वामित्व योजनेचे जे यशस्वी अंमलबजावणीचा जो कार्यक्रम आहे त्याचा शुभारंभ करावा. गावांचा आणि खेड्यांचा विकास झाला तरच देश समृद्ध होतो, या सर्वावर आपल्या सर्वांचा विश्वास आहे. आणि यानंतर आज आपला आहे मी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सातारा साहेब श्री नागेश पाटील साहेब यांना कृपया विनंती करते.
Tan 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 tan. G केम आटा चक्की माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem Atta Chakki. Tan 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 tan. G Chem Atta Chakki. आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.
आज या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपले माननीय भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष धैर्यशीलदादा कदम, त्याचबरोबर आपले माननीय विक्रमजी पावसकर प्रदेश उपाध्यक्ष, त्याचबरोबर आपले विश्वास अतिरिक्त मुख्य अधिकारी माननीय विठ्ठल जिल्हा उपाध्यक्ष सचिन भोसले, आपले अन्य डॉक्टर आणि सर्वच आपण इथं आलेले विविध गावचे सर्व सरपंच, सर्व आजचे या योजनेचे सर्व लाभार्थी आणि उपस्थित सर्व बंधू भगिनींनो, आपल्याला आत्ताच कलेक्टर साहेबांनी सांगितले की ही एक अतिशय महत्वाकांक्षी आणि नाविन्यपूर्ण योजना ही केंद्र सरकार नरेंद्रजी मोदी आणि आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या माध्यमातून सुरू करण्यात आली. आणि आज तसं बघितलं तर जे आपल्याला आता आपण सर्टिफिकेट मोदी साहेबांचं आपले झालं की आपण देणार आहे, तर हे मी आताच कलेक्टर साहेब की हे आता अधिकृत डॉक्युमेंट आहे, म्हणजे शासनाचा हा कायदेशीर कागद तुम्हाला आता आपल्या गावठाणातल्या तुमच्या जागेचा नकाशा दाखवणारा, त्याची संपूर्ण माहिती, त्याची मालकी, हे सगळं दाखवणारा आज तुम्हाला या भूमापन जे झालं त्याच्यामुळे मिळणार आहे. आज हे सगळं आपल्याला माहिती आहे की ड्रोनच्या माध्यमातून झालं, म्हणजे जी I S G technology आहे, ड्रोनच्या माध्यमातून हे सगळं भूमापन झालं. आज सातारा जिल्ह्यातील साधारण साडेपाचशे गावं आज पूर्ण झालेली आहेत. काही गावं आधी नगर यांच्या भूमापन यांच्याकडनं आधी झाली होती, अजून खरं म्हणजे पाचशे गावं अजून राहिली, ती पण मे पर्यंत या योजनेतली जी आहे ती पूर्ण होणार आहे. आणि याच्यानंतर मग पुढचा टप्पा शहरातलं जे काही असेल ते या प्रणालीद्वारे जे काही असेल ते प्रॉपर्टीचं रेकॉर्ड तयार करण्याचं त्याचं जे काही ह्याचं काम आहे ते सुरू होणार आहे. अशा पद्धतीनं ही योजना आज झाली. पूर्वी गावामध्ये वादविवाद व्हायचे, कोणाची जागा कुठं आहे, कोणाचं किती हा काय हद्द आहे, काय हे समजायचं नाही, तक्रारी व्हायच्या, ग्रामपंचायतींना पण कर आकारणीमध्ये अडचणी यायच्या. त्यामुळे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्याला या आज जे आपण सगळे जे काही उतारे म्हणा किंवा जे काही आपण थोडक्यात सर्टिफिकेटच आहे ते हे जे वाटतोय त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींना पूर्ण विराम मिळणार आहे, हे महत्त्वाचं आहे. आणि तंत्रज्ञान जे आलंय त्याचं उपयोग करून आपल्याला आज शासनाच्या माध्यमातून आपल्याला सोयीस्कर सगळं कसं होईल, पुढचे आपले रेकॉर्ड ठेवायला, आपले व्यवहार करायला, तो या सगळ्या योजनेच्या मागचा उद्देश आहे. आपण लक्षात घेतलं पाहिजे की ही योजना, जसं मगाशी कलेक्टर साहेब म्हणले की ही योजना पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांची एक महत्वाकांक्षी योजना आहे. आणि या याच्यामध्ये केंद्र सरकार, राज्य सरकार, सासवडमध्ये देवेंद्रजी फडणवीसांनी पहिल्यांदा सासवडमधलं गाव कलेक्टर साहेब सोनं सोनवरी म्हणून ते या याच्यामधनं करून दाखवलं एक पायलट प्रोजेक्ट म्हणून. आणि आज राज्यामध्ये आणि देशामध्ये आज हा महाराष्ट्रातला पथदर्शी ज्याला आपण प्रकल्प म्हणू, आज हा संपूर्ण देशात आज पंतप्रधानांनी राबवला. आज सरकारच्या माध्यमातून सुद्धा तंत्रज्ञानाचा जर योग्य वापर केला तर सर्वसामान्यांना कसं कायदेशीर त्यांना त्यांची सोय होऊ शकते, त्यांना कसं कायदेशीर जे काही कागद किंवा जे काही आपलं हक्काचं आहे ते कसं आबा अबाधित राहू शकतं हे नक्कीच तंत्रज्ञानाद्वारे आज राज्य सरकारनं आणि केंद्र सरकारनं दाखवलंय. मला वाटतंय आपण पंतप्रधान मोदीजी आणि आपले राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, आपले विद्यमान महसूल मंत्री माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब या सगळ्यांचं मनापासून आपण आभार मानले पाहिजे की आपल्यासाठी हे निर्णय आज आपल्या सरकारनं घेतले आणि आपलं जे काही कामकाज असू दे, आपले अधिकार असू देत, आपल्या प्रॉपर्टीचे, आपल्या जागेचे जे काही असू दे ते अबाधित ठेवण्यासाठी एक महत्त्वाचं पाऊल आज सरकारनं टाकले आहे. मी मगाशी मला कलेक्टर साहेबांनी ते दाखवलं, आपण एवढं सुंदर ते सर्टिफिकेट केलंय की त्याच्यावर सगळं आपला नकाशा आहे, त्याच्यावर तुमचा नंबर आहे, डिजिटली साईन डॉक्युमेंट आहे, म्हणजे त्याच्यावर कुठेही हे डॉक्युमेंट तुम्ही उद्या नेलं तर याला कायदेशीर शंभर टक्के वैधता आहे. म्हणजे याच्यामध्ये सात बारा प्रमाण जसं आपण हे करतो तसं पूर्णपणे सरकारी कायदेशीर आज डॉक्युमेंट आपल्याला आपल्या गावठाणातल्या आपल्या जागेचं प्रॉपर्टीचं आपल्याला आज उपलब्ध होतंय आणि नक्कीच याचा उपयोग, याचा फायदा आपल्याला सगळ्यांना होणार आहे हे तुम्हाला आम्हाला मला सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळं आपल्या सर्वांच्या वतीनं मी पंतप्रधान मोदीजी, आपले मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, आपले महसूल मंत्री बावनकुळे साहेब यांचं मनापासून आभार मानतो. त्याचबरोबर आज इथं हा आता कार्यक्रम पंतप्रधान याचं जे आहे ते दिल्लीतनं देशाचं जे आहे त्याचं वाटप किंवा लॉन्चिंग जे आहे ते आज तिथनं करणार आहे. त्याच्यानंतर एक छोटी पाच मिनिटाची कसं केलं हे दाखवणारी एक चित्रफीत आपल्याला एक फक्त पंतप्रधानांचा कार्यक्रम झाल्यानंतर आपण बघूया. हे तुम्हाला पण सगळ्यांना थोडी माहिती आली पाहिजे की कशा पद्धतीनं हे सगळं मॅपिंग झालेलं आहे, हे कशा पद्धतीनं टेक्नॉलॉजी वापरून हे केलं गेलंय, ड्रोनचा वापर कशा पद्धतीनं केलाय, कशा पद्धतीनं प्रॉपर्टीचं मार्किंग झालंय, या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत याव्यात म्हणून ती चित्रफीत आपण बघणार आहे. आणि मग मला वाटतं कार्यक्रमाचे सांगता की त्याच्यानंतर होईल. आपले आमदार माननीय मनोजदादा घोरपडे पण आले, त्यांचं पण मी सर्वांच्या वतीनं इथं स्वागत करतो. त्याचबरोबर कलेक्टर साहेब आज नवीन आले, त्यांचं पण मला वाटतं सगळ्यांनी टाळ्या वाजवून स्वागत करूया.
कारण म्हणजे कलेक्टर साहेबांच्या आता नवीन त्यांनी जबाबदारी घेतली आहे. साहेब, आपल्या सग-, आपल्याला माहीत आहे सातारा जिल्हा हा नेहमी नवीन काहीतरी आणि विकासाच्या दृष्टीनं आम्हाला आमच्या जिल्ह्यातलं सगळ्यांचं काहीतरी चांगलं झालं पाहिजे ह्यासाठी आमच्या जिल्ह्यातील पदाधिकारी, नागरिक असू देत, ग्रामस्थ असू देत, हे सगळे प्रयत्न करत असतात. शासनाच्या ज्या काही नाविन्यपूर्ण योजना असतात ह्या बऱ्यापैकी साताऱ्यामध्ये राबवण्याचं काम सरकारकडनं झालंय. कारण इथं उगाच विरोधासाठी विरोध ही भूमिका सातारा जिल्ह्यातलं कोणी म्हणजे राजकीय पदाधिकारी पण घेत नाहीत आणि महत्वाचं म्हणजे जे ग्रामस्थ नागरिक जे आहेत ते पण घेत नाहीत. चांगलं जर आपल्या गावात होत असलं, त्याचा जर फायदा आपल्या गावाला आणि आपल्या लोकांना होणार असला तर शंभर टक्के पाठिंबा देण्याचं काम सातारकर करतात, जिल्हावासी करतात. ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे आपण सुद्धा त्या पद्धतीनं पुढच्या याच्यामध्ये आपल्या कालावधीमध्ये सातारसाठी ते करावं. आता तर सगळ्यात महत्त्वाचं की आपल्याला पण माहिती आहे, आता पाच वर्षाचं आपलं सरकार आहे, मुख्यमंत्री आपले आहेत आणि एवढी मोठी सातारा जिल्ह्यामध्ये ताकद भाजपला सातारा जिल्ह्यातल्या मतदार बंधू भगिनींनी दिली आहे. त्यामुळे नक्कीच लोकांच्या अपेक्षा आपल्या सगळ्यांकडनं जास्त वाढलेल्या आहेत की आता काहीतरी वेगळं झालं पाहिजे. नेहमीच्याच गोष्टी होत राहतात, पण जरा जिल्ह्यामध्ये आता काहीतरी वेगळं झालं पाहिजे. त्यात आज भाजपनं दोन मंत्रिपदं दिलीत मला आणि गोरे साहेबांना, पण दोन्ही खाती राज्यातली मोठी आहेत. माझ्याकडे सार्वजनिक बांधकाम दिलंय, गोरे साहेबांकडे ग्रामविकास दिले आणि दोन्ही खाती तालुक म्हणजे ग्रामीण भागाशी संबंध असणारी किंवा रोजच्या ह्याच्यामध्ये असणारी खाती आहेत. आज आबा मंत्री झाले, चार मंत्रीपद, शंभूराजे, मकरंद आबा आम्ही दोघं म्हटलं चार मंत्रीपद मिळाली. तेव्हा सरकारकडनं आपल्याला मोठ्या अपेक्षा लोकांच्या त्या पूर्ण करायच्या आहेत आणि प्रशासनानं त्या पद्धतीनं पावलं टाकावीत. आमचं पूर्ण सहकार्य प्रशासनाला विकास कामाच्या बाबतीत राहील. मॅडम आपल्या इथं काम करतात, मॅडमना त्याचा अनुभव आहे, सीईओ मॅडमना नेहमीच त्यांना पण आम्ही सर्वांनी सहकार्य केले आणि पुढे सुद्धा कलेक्टर साहेब आम्ही आपल्या बरोबर सगळेजण आहोत. चांगलं काहीतरी करू, एक वेगळं काहीतरी म्हणजे काम आपल्या जिल्ह्यामध्ये उभं करू. आपल्या इथं गड किल्ले बरेच आहेत, आपल्या इथं पर्यटनाचा भरपूर वाव आहे, आपल्या इथं थोडंफार आमच्या इथं इरिगेशनचा थोडा अनुशेष आहे, तो सोडवण्यासाठी काही नवीन प्रकल्प तेव्हा आमच्या जिल्ह्यामध्ये करायची जिल्हावासियांची किंवा इथल्या पदाधिकाऱ्यांची इच्छा आहे नवीन प्रकल्प या आहे की इरिगेशनचे नवीन प्रकल्प व्हावेत. सोळशी धरण आहे, बोंडारवाडी धरण आहे, हे दोन आमच्या इथले महत्वाकांक्षी प्रकल्प आहेत. एम I D सीची वाढ साहेब, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सातारच्या इथं एम I D C वाढली पाहिजे ही आमची सातारकर म्हणून फार वर्षाची मागणी आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला पुढचे पाच वर्ष थोडं लक्ष घालायला लागणार आहे की काही करून जे आज ॲक्विजिशनची प्रक्रिया चालली ती गतीनं करून आज आता आज मुख्यमंत्री दावोसला चालले वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमला आणि आज तिथं जे काही सामंजस्याचे करार महाराष्ट्रासाठी येतील त्याचं वाटा आपल्या जिल्ह्याला मिळाला पाहिजे. तर नेहमी काय होतंय, बाहेरच्या जिल्ह्यांना मिळतं पण सातारा जिल्हा मागे पडतो. त्यामुळं औद्योगिकरणामध्ये सुद्धा कलेक्टर साहेब आपल्याला आता म्हणजे थोडं ॲग्रेसिव्हली आपल्याला काही निर्णय घ्यायला लागतील. विरोध हा शासकीय काम म्हटलं की विरोध हा आलाच, कोण ना कोण विरोध करणारा असतोच, पण काय तिकडं फार लक्ष द्यायची गरज आहे असं मला वाटत नाही. आपण चांगलं करायला निघालोय, आपण काय कोणाचं एकाचं भलं व्हावं किंवा वैयक्तिक फायदा व्हावा असं कोणाचं हे नाही, सगळ्यांचा फायदा व्हावा, जिल्ह्याचा फायदा व्हावा हा प्रयत्न आपला आहे आणि तोच राहणार आहे. त्यामुळे थोडं औद्योगिकरणामध्ये कलेक्टर साहेब आपलं आणि जिल्हा प्रशासनाचं आम्हाला सहकार्य मिळावं, कारण बरेचसे गोष्टी याच्यामध्ये जिल्हा प्रशासनच पार पाडत असतं, त्यामुळं थोडंफार आपल्याला त्याच्यामध्ये बारकाईने लक्ष घालायला लागणार आहे, पर्यटनामध्ये लक्ष घालायला लागणार आहे, एवढी विनंती करतो. परत एकदा आज आपल्या महाराष्ट्र शासन महसूल विभाग आणि आपलं भूमी अभिलेख विभाग असेल, ग्रामविकास विभाग असेल, हे या माध्यमातून आज जे स्वामित्व योजनेचा यशस्वीरित्या आज त्याचा शुभारंभ पंतप्रधान मोदीजी यांच्या हस्ते होईल. तर सगळ्यांना मी आज जे त्यांना सर्टिफिकेट मिळणार आहे त्यांचं पण अभिनंदन करतो आणि पुढे सुद्धा या योजनेला आपलं सर्वांचं सहकार्य मिळावं अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उपस्थित सभी अधिकारी भाइयों और बहनों, आदरणीय प्रधानमंत्री जी, इस कार्यक्रम, ऐतिहासिक कार्यक्रम में आपकी उपस्थिति हम सबों के लिए प्रेरणादायक है। हम लोगों के उत्साह को बढ़ाने के लिए हृदय से आपका आभार व्यक्त करता हूं। प्रधानमंत्री जी, इस कार्यक्रम में देश भर के दो सौ सैंतीस जिलों और पच्चीस हजार पंचायतों में लोग जुड़े हैं और लगभग पच्चीस लाख से ज्यादा लोग इस कार्यक्रम के साथ जुड़े हैं। आदरणीय प्रधानमंत्री जी, आपकी आपकी अवधारणा थी कि गांव में कैसे खुशहाली हो, कैसे उनकी आर्थिक उन्नति हो, गांव में कैसे शांति बहाल हो, आपसी भाईचारा कैसे कायम हो, और इसी अवधारणा के साथ और इसी कल्प-, परिकल्पना के साथ आपने इस कार्यक्रम का शुभारंभ किया और आपका वो आपकी वह परिकल्पना और अवधारणा आज साकार होने जा रही है, जब आपके एक बटन दबाने के साथ लगभग अड़सठ लाख लोगों का स्पष्ट संपत्ति कार्ड वितरित हो जाएगा। इस योजना के लागू होने के पूर्व भूमि अभिलेख के अभाव में ग्रामीणों को काफी असुविधा हो रही।